नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अनामिकाच्या रुखवताची तयारी कला करत असते व त्यासाठी तिने अद्वैतची मदत घेतलेली असते. रुखवतातील बाहुली चिटकवत असताना दोघांचीही बोटं चिकटलेली असतात. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की हे काय केलंस तू? तेव्हा कला म्हणते की मी कुठे काय केलं चांदेकर? अद्वैत म्हणतो हे सगळं तूच केलंय, मान्य कर की हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. कला म्हणते की अरे चांदेकर काय बोलतोयस? अद्वैत म्हणतो की मान्य कर, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, कारण मी तुला म्हणत होतो की मला ब्रेकफास्टला जायचं आहे, तर तू काय म्हणालीस, एवढी बाहुली चिटकवून दे. आणि जर तुला चिटकवायचंच होतं तर स्वतःच्या हाताला चिटकवायचं ना, माझ्या हाताला कशाला चिटकवलंस? तेव्हा कला म्हणते की चांदेकर अरे उगाच भांडण करण्यापेक्षा, वाद घालण्यापेक्षा आता ही बोटं कशी सोडवायची ना याचा विचार करूयात. अद्वैत म्हणतो की तुझ्या डोक्यामध्ये काय आहे, काय करता येईल यासाठी. तर कला म्हणते की सगळ्यात पहिल्यांदा आपण बेडरूमवरून उठून दोघेही बोट घेऊन बेडवरनं उठतात. त्यानंतर एक एक प्रयोग करून बघत असतात. ती बोटं सोडवण्यासाठी अद्वैत म्हणतो की काय करता येईल बरं, या कटरने कापशील का बोट? कला लगेच कटर हातामध्ये घेते आणि म्हणते की थांब एकदा ट्राय करून बघूयात. अद्वैत म्हणतो काय पागल आहेस का गं, माझी सगळी स्किन सोलेल ना याने, जर तू असं केलं तर. कला म्हणते की मग कशाला नाही ते उपदेश उगाच देत बसतो, मी करते ना बरोबर करते थांब. एक एक प्रयोग तिचे चालू असतात. मग कला अद्वैतला सांगते की अद्वैत तू एक काम कर, तुझ्या साईडने वरच्या बाजूने तू बोट खेच आणि मी माझ्या बाजूने खालून बोट खेचते. दोघेही आता एकमेकांची बोटं खेचत असतात. त्यावेळी अंजू तिथे येत असते. हा पराक्रम बघून अंजूला तर खूपच हसायला येतं. ती म्हणते की अहो कलाताई, हे सगळं काय चाललंय तुमचं? तेव्हा कला सांगू लागते की अगं अंजू काय झालं ना, या ग्लूमुळे आमच्या दोघांची बोटं चिकटलेली आहेत. अंजू अजून मोठमोठ्याने हसायला लागते आणि म्हणते की बोटं चिकटली आणि अशी कशी ग्लूमुळे बोटं चिकटू शकतात? तेव्हा कला म्हणते की अंजू हसतेच काय अगं, सगळी आम्हाला मदत कर ना, आम्हाला बोटं सोडवण्यासाठी थोडीशी मदत कर. अंजू म्हणते की बरं बरं मी ट्राय करते. अंजू ही मोठमोठ्याने हसायला लागते आणि म्हणते की कलाताई माझं तर काय होणार, माझ्याकडून तर काय होणार नाही, मी नाही सोडू शकत ही बोटं, असं म्हणून पुन्हा एकदा ती मोठ्याने हसू लागते. कला म्हणते की काय गं अंजू तू पण आता. अंजू म्हणते की जाऊ द्या, तुमचे बोट तुम्हीच सोडा, मी आता इथून निघते. अंजू तिथून निघते तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की काय आता लगेच खाली जाऊन सगळ्यांना हा प्रकार सांगू नको, बोटं चिटकले आहेत म्हणून. अंजू म्हणते की नाही नाही हो, नाही सांगणार तुमची बोटं चिकटली आहेत म्हणून. कला म्हणत असते की अगं अंजू काहीतरी उपाय सांग, इथे आलेस तर सांग ना बोटं सोडवण्यासाठी. तिथून अंजू निघून गेलेली असते. आता पुन्हा कला येते. कला सांगते की